म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध जे लढलेत नऊ ते चौदा, चौदा ते एकोणावीस माझ्या विरुद्ध लढलेत, ते आता सगळे एकत्र येत आहेत.
सगळ्यांना
भीती वाटायला लागली की हा माणूस जनतेत राहतो, हा माणूस लोकांमध्ये राहतो, याला आता थांबवलं पाहिजे. जे बंगल्यामध्ये राहतात, भूलतापा देतात, बोलीबच्चन करतात, त्यांच्याकडून मी का थांबणार नाही, तर माझ्या मागे या सगळ्या बहिणींचा आणि जनतेचा आशीर्वाद.
परंतु
आम्ही एक पाहिलं, म्हणजे पुरुष मंडळी चुकीची असतात असं म्हणू नका, परंतु आमचा एक अनुभव असा आहे, महिला या खूप प्रामाणिक असतात.
आहे.
ते ज्याला साथ देतात त्याची कधीही साथ सोडत नाही आणि ज्याचं आपण सोबत आहोत त्यांना त्याची जाणीव असते. त्याच्यामुळे आम्ही आता ठरवलंय, एखादा पाहुणा ऐकत नसला तरी चालेल, पण बहिणीला आता सोबत घ्यायचं. बहिणी बरेच म्हटले की संजू आप्पा म्हटला की ते काही करू शकतात, म्हणजे नवऱ्यालाही नीट करू शकता. मी सहज सरपंच ताईला विचारलं, तुम्ही बी असं काही केलं का? म्हणे ते काही मला अजून जमलं नाही. बघा, तुम्हाला आता राजकारणाच्या वेळेस कोणी काही सांगेल, कोणी जात सांगेल, कोणी धर्म सांगेल, कोणी पंथ सांगेल, काही लोक काही सांगतील. मी विधानसभेच्या अगोदर, लोकसभेच्या अगोदर मुस्लिम समाजाचं इथे काम चालू केलं. मला त्याचं वाईट पण नाही वाटलं. मला एका दोन लोकांनी सांगितलं की दादा तुम हमारे लोगों को भी कितना भी आपको कोई वोट देगा नहीं, आप हमको चांदी का बना दो, सोने का बना दो. म्हणजे एखादा काम करणारा माणूस ज्यावेळेस काम करतो, रात्रंदिवस धडपड करतो की आपल्या लोकांना मला काही द्यायचंय, मला गावं बदलवायची आहे, मला शहर बदलवायचं आहे, मला विभाग बदलवायचा आहे, मला वाड्या बदलवायचंय, मला गाव बदलवायचंय, मला गल्ली रस्ते सुधरवायचंय, मला सभागृह द्यायची आहे, शासकीय यंत्रणा उभी करायची आहे, असं विचार करून ज्यावेळेस एखादा माणूस काम करतो आणि ज्यावेळेस त्याला असं कोणी सांगतं की तुम्ही आम्हाला सोन्याचं काही दिलं तरी आम्ही तुम्हाला मत देणार नाही, तर आम्हालाही कुठेतरी वाईट वाटतं. बघा, शेवटी मतदान हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही काय करायचं नाही करायचं तुम्ही निर्णय ठरवा. आम्ही कधी जात पात पाहून पण पाहिला नाही. माझ्या घरामध्ये कुणीही माणूस आला असेल, आम्ही जात पाहिली नाही. आदिवासी येऊ द्या, दलित येऊ द्या, मातंग येऊ द्या, चांभार येऊ द्या, वडार येऊ द्या, साळी, तेळी, कोळी, माळी, शाहू, बंजारा, कुणी छत्रपती, राजपूत, देशमुख, पाटील, कोणीही येऊ द्या, ज्या ताटात आम्ही खातो त्याच ताटात तेही बसतात. आणि माझं आमदाराचं घर तुम्हाला फार सांगत नाही, तुम्ही कोणालाही विचारा, आमच्या घरी येण्यासाठी कधीच असं नसतं की दादा आता घरी नाही आहेत, मी खाली आलो की लोकांमध्येच राहतो. आणि त्याच्या गोष्टीचा आम्हाला आनंदही आहे की आज माझ्या मागे कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना, राजकीय गॉडफादर नसताना या तालुक्यातली जनता भरभरून आशीर्वाद आशीर्वाद देते. या बहिणी उगीच कोणासाठी आज जमल्या नसत्या, परंतु ह्या बहिणी आज इथं आशीर्वाद देण्यासाठी आणि ह्या कार्यक्रमासाठी ज्या आल्यात, मी तुम्हा सगळ्या बहिणींचे आशीर्वाद तर घेतोच, परंतु तुम्हा सगळ्यांनाही सांगतो, बघा माझं राजकीय म्हणून सांगत नाही, परंतु या गावाला एक वेगळी ओळख आहे. अण्णा आणि जिबूंनी एक मोठी इथं एक कारकीर्द उभी केली आहे. रामराव जिबूंनी या गावाला एक मोठी ओळख निर्माण केली. संस्थांचं जाळं विणलं, ते जाणं पुढच्या काळात स्वर्गीय अण्णांनी पण चालवलं. आणि आज या गावाचा राजकीय इतिहास असा आहे की राजकीय हुशार हुशार ज्याला आपण म्हणतो की असं हे गाव आहे. येणाऱ्या काळात आपण, मी इथं म्हणतो की आत्तापासून स्वातंत्र्यानंतर ती आमची भगिनी ताई हुशार आहे, ती ताई नशीबवाली आहे की ताई तुमच्या काळात जेवढी कामं झाली असतील तेवढी कोणाच्याच काळात एवढी कामं झाली नसतील, ती तुमच्या नशिबात असतील की या ताईच्या हातून त्या गावाचा विकास व्हावा. आज एवढी कामं आपण दिलीत. या गावाला, परिसराला अनेक जाणारे रस्ते, दळणवळण सुविधा आपण देतोय. आणि याही पलीकडे जा सांगतो, गिरणासारखा नारपारचा प्रकल्प सरकार करतोय आणि नारपार सोबत गिरणाचं पाणी पुन्हा मनाड्यामध्ये आणतोय. आणि मी पूर्ण पाटचाऱ्यांचं टेंडर काढलं. बघा, सगळं लाईव्ह आहे, सगळे सांगतील. मी जर एखादं खोटं बोललो तर लगेच उद्या विरोधक विचारतील, दाखवा आम्हाला पाटचाऱ्यांचं टेंडर कधी आलं. त्या पाटचाऱ्यांची अवस्था अशी होती, जर गिरण्या आणि मन्याडचं पाणी सोडलं तर मन्याडचं पाणी त्या पाच सात गावांमध्ये सत्तर टक्के पन्नास टक्के लिकेज होऊन जायचं. शेवटच्या टोकापर्यंत आपण ते पाणी पोहोचवतोय. बारामतीला ज्या पद्धतीने पाटचाऱ्या होत्या त्या पाटचाऱ्या चाळीसगाव तालुक्यात पहिल्यांदा मी करतोय. मी आज तुम्ही चाळीसगाव शहरात फिरा, गाव बदलतंय. आज वर्षानुवर्ष रस्ते खराब असायचे, गाडीत चालवताना खड्ड्यात रस्ते रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती असायची. दोन वर्ष कोविडचा काळ गेला, मी सरकारमध्ये नव्हतो, मला पैसे मिळत नव्हती. सरकार बदललं, या अडीच वर्षामध्ये मागच्या तीस वर्षामध्ये जेवढे पैसे आले नाहीत तेवढे पैसे मी अडीच वर्षात आणले. ही जगजाहीर आकडेवारी आहे. माझ्या विरोधकांना मी कायम आवाहन करतो, आकडेवारी द्या, तुम्ही काय केलं. त्यांनी एक पाणी पुरवठा योजना केली, मी आता नवीन पाणी पुरवठा योजना करतोय. त्यांनी एक रुग्णालय बांधलं, मी आता उपजिल्हा रुग्णालय करतोय. आपण आपल्या कामाच्या माध्यमातून उंची वाढवली पाहिजे. आरोप प्रत्यारोप करणं सोपं आहे, मन दूषित करणं सोपं आहे, परंतु काम करणं अवघड आहे. ज्या वेळेस सव्वीस कामांची यादी उंबरसारखे उंबरखेड सारख्या गावात ज्यावेळेस मी देतो, ती यादी तर आता सगळ्यांच्या हातात येईल, सगळ्यांच्या हातात आहे. आमदार सव्वीस कामं सांगतोय, जाऊन बघावं, वर्क ऑर्डर झाल्या, टी एस झाले, टेंडर झाले, सगळी प्रक्रिया राबवली, तेव्हा ही कामं आली. पस्तीस पस्तीस कोटीची गा कामं या गावाला आणि आजूबाजूच्या परिसराच्या रस्त्यांना देणं हा काही सोपा विषय नाही आहे. यासाठी प्रचंड वेळ दिला, मंत्रालयात फिरलो, रात्रंदिवस एक केली, तेव्हा हे चित्र आज उभं राहू शकलं. हे याचसाठी सांगतोय, येणाऱ्या काळात लोक तुम्हाला काही सांगतील. तुम्हाला प्रत्येक गावगाड्याच्या राजकारणात मी पाहिलंय, हा इकडे का तो तिकडे, म्हणजे गाव गावात गैरसमज करणं खूप सोपं असतं. तुमचं गावकीचं भावकीचं राजकारणात काय असेल तुम्ही तो निर्णय तुम्ही घ्या इथं, परंतु हे तालुक्याचं आणि राज्याचं इलेक्शन आहे. लोकसभेला मुस्लिम बांधवांना सांगितलं की मुस्लिम खतरे में होगा. अरे या देशामध्ये एक मुसलमान कधी खतऱ्यात आला नाही.
तुम्हाला कधी अडचणच होणार नाही. आणि मंगेश चव्हाण सारखा आमदार असल्यावर या तालुक्यात कोणाला अडचण कुठल्या समाज बांधवाला यायचा प्रश्नच नाही. परंतु का म्हणून या अशा पद्धतीने काम केलं जातं, मला त्याचा अजून प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. या समाजावर सगळ्यात जास्त अन्याय झाला, त्या समाजाला कधीही विकास कामं दिली गेली नाही, परंतु त्या समाजाला फक्त वोट बँकसाठी वापरलं जातं आणि समाज कुठेतरी निराशेच्या गर्तेत जाऊन चुकीचे निर्णय घ्यायला लागलाय. मला त्याही विषयावर फार जास्त बोलायचं नाही, परंतु माझ्या बहिणींनो, मी तुम्हाला इथं विनंती करायला आलो आहे. तुम्हाला हेही लोक सांगतील की हे आता इलेक्शन आहे, इलेक्शन पर्यंतच तुम्हाला या पैसा भेटतील, इलेक्शन झालं की तुमचा पैसा बंद. सांगा का नाही असं सांगितलं ना? तुम्हालाही वाटतं का नाही असं? पण तुम्हाला सांगतो, तुमचा भाऊ इथं मंगेशदादा आमदार असेपर्यंत या बहिणींचे पैसे कोणीही बंद करू शकणार नाही. आणि असंही तुम्हाला सांगतो, आपली हिंदू संस्कृतीमध्ये आहेच, जो बहिणींना देतो त्याला कधी कमी पडतं का? असा एखादा भाऊ पाहिला का जो बहिणींना देऊन देऊन भिकारी झाला? अरे देणारा माणसाचे हात मोठे असले की त्याला परमेश्वर अनेक मार्गाने देतो. हे सरकार असं आहे की या सरकारला मी तर वैयक्तिक तुम्हाला सांगतो, मी माणूस छोटा आहे पण काम करायची पद्धत माझी खूप वेगळी आहे. मी एखादा कागद घेतला त्याच्यावर मी निर्णय घेतो, सरकारला आम्ही कधी कधी सांगतो, आणि या बहिणींचे पैसे कोणीही बंद करणार नाही. आपण कधी एखाद्या बहिणीला भाऊबीजेला किंवा दिवाळीला ओवाळणी दिली, आपण कधी परत मागतो का? मग या बहिणींची ओवाळणी किंवा भाऊबीज आता थांबणार नाही, ही सरकारच्या वतीने मी जबाबदारी घेतो. तुम्हाला कोणी काही सांगू द्या, तुम्हाला घरी जरी तुम्हाला सांगितलं तुला काही समजत नाही, काही चिंता करू नको आई, फक्त चारच महिन्यांना खेळशे, तुम्ही एकच सांगायचं, तुम्ही सगळं सांगा ना, आई फक्त सांगा नाही. हे मंगेश दादाने आमले सांगेलचे या पैसा बंद होणार नाही, तुम्हाला तुम्हाला बाकी नाही देखील आहे. तुम्ही कोणाच्याच भानगडीत पडायचं नाही, कोणाचंच ऐकायचं नाही, कारण की हे पैसे आता बंद होणार नाही, आपण ते पैसे कायम चालू ठेवणार आहोत. हा झाला एक बहिणींचा मदतीचा भाग, सरकारच्या माध्यमातून तो मी करलच, परंतु येणाऱ्या काळात या तालुक्याला आपल्या एका वेगळ्या वळणावर न्यायचंय. गट असेल, मतभेद असतील, स्वाभाविक इगो असतो, तो बाजूला ठेवावा लागेल. आपल्याला या तालुक्यामध्ये एक मोठा बदल करायचा आहे, एक पाण्याची क्रांती करायची आहे. आणि अनेक लोक पाहिले असतील, म्हणजे एखाद्या आमदारला म्हणजे नऊ ते चौदा मध्ये तुम्ही इथं एखादी यादी बघा, नऊ ते चौदा मध्ये संजू आप्पा काय झालं <laughs> आणि चौदा ते एकोणावीस मध्ये पण काय परिस्थिती होती, काही नाही. ताई तुम्हाला सांगतो, पुढारी फक्त सुदैवाने माझा तो स्वभाव नाही. मला बरेच सोबतचे लोक सांगतात की तुला हो म्हणायला कुठे पैसे लागतात, हो म्हणून द्यायचं काम पाहत राहू. मी म्हणतो की असं करायचं नाही. लोक आमदार म्हटल्यावर विश्वास ठेवता आणि ज्या दिवशी आपल्यावरचा विश्वास संपेल, मी जर कोणाला एखादा शब्द दिला तर मी कायम तो शब्द पाळतो. या गावाला संजू आप्पा असतील, प्रशांत बापू असतील, कोणीही आमचे प्रमुख लोक कोणीही काही सांगितलं असेल, जर माझ्याकडे या गटाने एक काम सांगितलं की दुसरं गट दुसरं काम सांगतच मला. मी सगळ्यांना कामं दिलीत, सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालायचा प्रयत्न केला. येणारा वेळ ही सात दिवसानंतर आचारसंहिता लागणार आहे. बहिणींनो आणि माझे वडीलधारी मित्र भाऊ इथं बसलेले आहेत, परंतु येणाऱ्या काळात तुम्हाला या तालुक्याचं नेतृत्व पुन्हा अजून कोण करेल हा निर्णय घ्यायचा आहे. तो निर्णय घेताना एक सारासार विचार करा की आपला आमदार पाच वर्षात काय करू शकला, मागच्या आमदारांनी काय केलं, त्याच्या मागच्यांनी काय केलं. आता फक्त सगळे एकत्र येत आहेत, म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध जे लढलेत नऊ ते चौदा, चौदा ते एकोणावीस माझ्या विरुद्ध लढलेत, ते आता सगळे एकत्र येत आहेत. त्यांना सगळ्यांना भीती वाटायला लागली की हा माणूस जनतेत राहतो, हा माणूस लोकांमध्ये राहतो, याला आता थांबवलं पाहिजे. परंतु हेही मला माहिती आहे, जे बंगल्यामध्ये राहतात, भूलतापा देतात, बोलीबच्चन करतात, त्यांच्याकडून मी का थांबणार नाही, तर माझ्या मागे या सगळ्या बहिणींचा आणि जनतेचा आशीर्वाद आहे. आणि ज्याही भावाला इतके आशीर्वाद असतील त्याला साक्षात परमेश्वराला जरी वाटलं तरी परमेश्वर देखील थांबवू शकत नाही. हा आपल्या संस्कृतीचा इतिहास आहे. आशीर्वाद अशी गोष्ट आहे की त्याला कुठल्या कुठे घेऊन जाऊ शकते. आणि मी तुम्हाला तेच इथं सांगण्यासाठी पुन्हा एकदा विनंती करेल की मला खरं तर आठ वाजता सातलाच आम्हाला उद्घाटन करायचं होतं, मला तिथेही जायचंय. बहिणींनो, आपल्याला येणाऱ्या काळात या गावातून मला असं वाटतं की मी बऱ्याचदा सगळ्या गावांना गेलो, त्यांनी मला मंदिरात कोणी कुठे जिथे जिथे भेटलो सकाळपासून तर महाराज तुम्ही पाहिलं ऐंशी टक्क्याच्या खाली कुठलं गाव आलं का? एकही गाव असं नाही. तुम्ही आजूबाजूला विचारा की बा मंगेश दादाला या गावात किती मतं पडतील. फक्त या परिसरातलं उंबरखेडच असं गाव आहे की या गावात काय मिळेल मलाही कळत नाही आणि लोकही नीट सांगत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हालाच एकदा विचारून घेतो, हे लोक तर मला सांगतीलच, पण एकदा या गावाची परिस्थिती आता शंभर टक्के जर समजा शं- मतदान झालं म्हणजे शंभर मतदान झालं तर टक्केवारीत किती मतं मिळतील ताई मला? हा, असं नव्वद टक्के नाही मिळत. ताई किती टक्के मित्र मतं मिळायला पाहिजे? हा, नव्वद टक्के मिळतील. पण तुम्हाला सगळ्यांना प्रयत्न करावा लागेल. बघा, आम्ही असं पकडतो की सगळ्या गावांना आ?
ताई, असं आहे बघा, काम करणाऱ्या माणसाला थांबवण्याचे शंभर लोकांकडे जालिम उपाय असतात. ताई, नुसतं लोकांनी एखाद्याला सांगितलं तो आपल्या समाजाकडे दुर्लक्ष करतो. आता जर सांगितलं एखाद्या कोळी बांधवाला किंवा वडार बांधवाला, का रे मुसलमानांना इथं सभागृह दिलं, शादीखाना दिला, भिल्लांना दिला, या माळी समाजाला दिला, तुम्हाला वडारांना काही भेटलं का? ते म्हणतील नाही. मग कशाला आमदारच्या मागे फिरता? कोळी समाजाला सांगतील तुम्हाला काही मिळालं का? कशाला आमदारच्या, ते म्हणतील हा आम्हालाही काही भेटलं नाही. हं? पण नाही, तुम्हाला सांगतो, तुम्ही समजून घ्याल, लोक काय सांगतील काहीच सांगता येत नाही. काम ज्याने केलं नाही तो काहीच सांगत नाही. ज्याने दहा कामं केली त्याच्याकडनं दोन कामं राहतात आणि दोन कामं सांगायची की ही केली नाही, अशी लोक मतभेद करतात. मी तुम्हाला इथंच सांगतो की वडार समाज आणि कोळी समाज या दोन्ही समाजाची सभागृह मी पुढच्या टप्प्यात देणार आहे, त्याची काळजी करण्याची गरज नाही. या गावाला एवढी सव्वीस कामं दिली. आजकाल तर याचं एक माझ्यासाठी म्हणजे आबा तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी कुठल्याही गावाला गेलो आता माझ्यासाठी एक जमेची बाजू अशी राहिली आहे, लोक म्हणतात की दादा तुम्ही काम देऊ नका, फक्त शब्द द्या, कारण की त्यांना माहिती आहे की हा माणूस पुढे येऊन हे काम करणार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की दोन्ही समाजाचे सभागृह मी करून देईल. आणि यासोबत मला पुढील कार्यक्रमांना जायचंय, मी तुमच्या सगळ्या बहिणींचे आशीर्वाद घेतो. आता सात दिवसांनी आचारसंहिता लागेल, पुन्हा तुमची माझी भेट कशी होईल, कुठे होईल माहिती नाही, परंतु या भावाला तुमच्या सगळ्या बहिणींच्या आशीर्वादाची गरज आहे. तुम्ही माझे सगळे आशीर्वाद राहू द्या. सगळे ते बाकीचे पाहुणे बाकीचे म्हणताय की बहिणींनाच सांगतोय, आता बहिणींनाच करू द्या, असं नको व्हायला. तुम्हालाही विनंती करतो की तुम्ही पण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावे. मी तुमच्या ज्यांच्यापेक्षा वयाने लहान असेल त्यांचे आशीर्वाद घेतो, समवयस्क असतील त्यांच्याकडून ऊर्जा घेतो आणि लहान असतील त्यांच्याकडून देखील प्रेरणा घेतो. कारण की या सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला एक चांगला तालुका घडवायचा आहे, या तालुक्याला एका उंचीवर न्यायचं आहे. इथं सर्वोदय शिक्षण प्रसारक मंडळाचे बाकीचे सगळे संचालक बसलेले आहेत, आमच्या सगळ्या आशाताई मदतनीसताई बसलेल्या आहेत. ताई, तुमची जबाबदारी आता जास्त आहे, कारण की आता मी प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, प्रत्येकाला भेटू शकत नाही. माझ्या पश्चात आता तुम्हीच जबाबदारी घ्यायची. मंगेश दादा आमचा भाऊ आहे, आम्ही आलो म्हणजेच मंगेश दादा तुमच्याकडे आला. माझ्या या सगळ्या बहिणींना माझी विनंती असेल, हं? सगळ्याच ताईंनी आता तीच जबाबदारी घ्यायची आहे की तुम्ही कुठेही गेले तर आता आम्ही म्हणजेच मंगेश दादा आहोत असं सांगून तुम्ही आता माझ्यासाठी मदत करावी, एवढी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो.